माय माऊली नमस्कार. विविध आरतीतील एक आरती श्री गणपती आरती व अर्थ अभिवाचन करत आहे. क्रमांक 1, गणपती बाप्पा मोरया. प्रथम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलस्वामिनी देवताय नमः. अविघ्नमस्तु. ओम नारायणाय नमः. ओम नरा नरोत्तमाय नमः. ओम सरस्वती देवे नमः. ओम श्री वेदव्यासाय नमः. श्री 16 कुलस्वामिनीला वंदन करून सुरुवात करते. नक्की प्रतिक्रिया लिहा, उत्साह वाढवा, आवडले तर लाईक करा. श्री गणेशा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. आपण आता अर्थ बघूया. हे गजानना, तू सुख देणारा, दुःख हरण करणारा आहेस, विघ्नाची वार्ता आणीत नाहीस. तुझ्या कृपेने प्रीतीचा लाभ होतो. तुझ्या सर्वांगाला उटी लावली असून कंठी मोत्याची माळ झळकत आहे. तू मंगलमूर्ती असून मी तुझा जय जयकार करतो, जय जयकार करतो, कारण तुझ्या दर्शनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुनती नूपुरे चरणे घागरिया. हे गौरी पुत्रा, तुला रत्नखचित फरा म्हणजेच कमरेवरचा अलंकार असून तू कुंकुम केशरयुक्त चंदनाची उटी लावली. तुझ्या मस्तकावर हिरे जडित असा सुंदर मुकुट असून चरणी चाळ आहेत की ज्याच्या घागऱ्या रुंजून वाजत आहेत. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. तुझे पोट मोठे असून तू पितांबर नेसला आहेस. कमरेला नागाने विळखा घातला असून तुझे सोंड सरळ, मुख वक्र व तुला तीन डोळे आहेत. मी रामदास तुझी माझ्या सदनी वाट पाहत असून संकष्टी मला पावावेस आणि मृत्यूच्या वेळी माझे रक्षण करावेस, यासाठी देवश्रेष्ठींनी तुला वंदन केले आहे, तुला वंदन केले आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण अशा पद्धतीनेच रोज प्रत्येक आरती वारतीचा अर्थ बघणार आहोत.